नमस्कार मित्रांनो, आज मी होते पोखरणमध्ये. सकाळी सकाळीच उठले आणि आंघोळ करून मी गेले मामाच्या जुन्या घराकडे. तिथे गेले तर मोठे मामा पूजा करत होते. पूजा करत असताना थोडीफार विचारपूस झाली. देवाक पाया पडले, कारण इथे गेल्यानंतर मी पाया पडल्याशिवाय राहणार नाही. ह्या असा मामाचा जुना घर, लांब लचक चाळा पद्धतीत घर असा, आठ बिराडा असत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ता. देवाच्या पाया पडले आणि मी निघाले मंदिरात. मंदिरात गेल्यानंतर लिंगेश्वराचं दर्शन घेतले. त्यानंतर तिथेच रामनवमी उत्सव चालू होतो. तुम्ही बघू शकता भाविकांची कशा प्रकारे गर्दी जमली आहे ती. एप्रिल मे महिन्यात सुट्टी काढून भाविक या रामनवमी उत्सवासाठी हरिनाम सप्ताहानिमित्त गावात येत असतात. या ठिकाणी श्री प्रभू रामचंद्रांचा पाळणा असा अतिशय सुंदर सजवलेला होता. तुम्ही बघू शकता. आम्ही गेले तेव्हा तर कीर्तन चालू होता. पोखरण गावचे सांद्रेवाडीतील सौ सावंत मॅडम या ठिकाणी कीर्तन करत होते. अतिशय सुंदर पद्धतीत कीर्तन चालू होता. कीर्तनाचा भाग होता तो म्हणजे प्रभू रामचंद्रांचा जन्म. तर कीर्तन चालू झाल्यानंतर आरती वगैरे केल्याने पग रामाचा पाळणा वगैरे म्हटल्याने त्यानंतर एक एक करून सर्व भाविकांनी रामाच्या पाळण्याचं दर्शन घेतल्याने. या ठिकाणची चांगली पद्धत माका आवडली ती म्हणजे पहिल्यांदा महिलांसाठी मान दिलं जातं. महिला त्या ठिकाणी पाळणा वगैरे झुलवून त्यानंतर पाया पडतात. तरुण मंडळींनी टाळ घेऊन नाचत नामस्मरण केले. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे नाचतात ते. सगळ्यांचं नामस्मरण करून झाल्यानंतर, नाचान झाल्यानंतर प्रसादी घेतली. त्यानंतर बालतरुण मित्र मंडळांचा ढोल पथक सुरू झाला. शिस्तबद्ध आणि स्टेप बाय स्टेप सगळे प्रकार या ठिकाणी सादर केल्याने. यांचा ढोलवादन झाल्यानंतर महाप्रसाद वाढू घेतल्याने. मंदिराच्या एका साईडला मंडप घालून सगळ्या भाविकांका महाप्रसाद दिलो जाता. दोन तीन पंक्ती झाल्यानंतर आम्ही पण जेवूक बसलो, महाप्रसादाचा लाभ घेतलो आणि त्यानंतर आम्ही घराक निघालो. त्यानंतरची व्हिडिओ आहे ती पालखी सोहळ्याची. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत शुभ दिवस, धन्यवाद.